नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आज तुम्हाला नॉनव्हेजची रेसिपी दाखवते, चिकन ग्रेव्ही दाखवते. फक्त कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये ही चिकन ग्रेव्ही मी करणार आहे. तर कशा पद्धतीने करायची सुरुवात करूया. चिकन आणलेलं, अर्धा किलो जे चिकन आणलेलं ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. लालसर बघा चिकन दिसतं. स्वच्छ ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची साधारण पाऊण चमचा, 3 चमचे धना पावडर टाकलेली. ह्या धना पावडरमध्ये माझ्याकडे गरम मसाला टाकलेला असतो, म्हणून मी कोणताही गरम मसाला वापरलेला नाही. याचा पण मी व्हिडिओ चॅनेलवर अपलोड करणार आहे, कशी धना पावडर केली त्याचा पण. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. साधारण 1 चमचा आपला पोहे खाण्याचा मीठ टाकायचा आहे. हे आलं लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे ती दाखवून देते. आता मॅरिनेशन करून घेऊया आपण व्यवस्थित. चिकनला सगळीकडे लागलं जाईल अशा पद्धतीने. 5 ते 6 बघा कांदे घ्यायचे. 5 ते 6 कांदे घेऊन त्यातला थोडासा कांदा मला फोडणीसाठी ठेवायचा आहे. अर्धा साधारण कांदा फक्त मी फोडणी टाकणार आहे, बाकीच्या कांद्यांची मी पेस्ट करून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने कांदे सोलून मी सगळे चिरून घेते. आणि आलं लसूण कोथिंबीर जे दाखवलं होतं त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि जे आता कांदे मी सोलून घेतलेत 5 ते 6, ते चिरलेले आहेत, त्याची पण एक पेस्ट करायची. खूप अगदी फाईन पेस्ट नाही करायची, ओबडधोबड थोडंसं राहील अशा पद्धतीने. बघा व्हिडिओ दिसतं त्या पद्धतीने पेस्ट काढून घ्यायची त्याची. थोडे राहिले ते पण पेस्ट करून घेते. आणि आता आपल्याला मॅरिनेशन केलेलं चिकन पहिले शिजायला ठेवायचं आहे. तर साधारण 2-2.5 पळ्या तेल टाकायचं, खूप जास्त लगेच टाकायचं नाही, 2 पळ्या भरपूर होतं. तेजपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या टाकून द्यायच्यात. थोडंसं लालसर कलर येऊन द्यायचा आहे. कांदा परतला गेला आहे चांगल्या पद्धतीने. आता मॅरिनेशन केलेलं चिकन जे आहे ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं वाफ येण्यासाठी. तर ह्या झाकणामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. पहिलं थोडंच पाणी टाकायचं आहे. व्यवस्थित अशी वाफ येऊन द्यायची. एक वाफ आली की अजून पाणी ॲड करायचं आहे. तेच पाणी आपल्याला नंतर जे आळणी सूप असतं ते पण आपल्याला मुलांसाठी द्यायला होतं आणि नंतरला चिकनमध्ये शिजण्यासाठी त्याच पाण्याचा वापर होतो. तर बघा आता एक वाफ आली आहे, परत मी थोडंसं ठेवलं आहे आणि त्याच्यावर चांगलं 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. हे 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम झालं की मग त्याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. चिकन शिजण्यासाठी एवढं पाणी भरपूर झालं आहे आणि याच्यातूनच मला आळणीचं सूप काढायचं आहे, चिकन सूप जे मुलांना आवडतं प्यायला ते.
तर बघा अशा पद्धतीने हे आळणी सूप पण रेडी झालं आहे. तर त्याच्यावर थोडासा कढीपत्ता मी टाकते फ्लेवरला. कच्चा कढीपत्ता वरून टाकल्यानंतर खूप छान फ्लेवर येतो. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि यातलं मी आता थोडं सूप काढून घेणार आहे पिण्यासाठी. दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण चिकनला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी जो कांदा आपण ओबडधोबड असा केलेला आहे बारीक, खूप जास्त फाईन पेस्ट नाही केली आहे बघा कांद्याची, तर तो परतून घ्यायचा आहे चांगला. जवळजवळ 10 मिनिट्स गेलेत हे सगळा कांदा परतायला. तांबूस कलर येईपर्यंत त्याला जवळजवळ 10 मिनिट गेलेत कांदा परतायला. आणि कोथिंबीर, आलं लसणाचं वाटण टाकून घेतलं, ते पण चांगलं परतून द्यायचं आहे. इकडे बघा 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 पाऊण चमचा साधारण गरम मसाला मी घेतला आहे. त्याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला त्या फोडणीमध्ये टाकण्यासाठी. तर आता इथे मी चिकन मसाला वगैरे कोणता वापरलेला नाही आहे, कारण माझे मसाले स्ट्रॉंग आहेत. तर तुम्हाला वापरायचा असेल तुम्ही एक चिकन मसाल्याची पुडी टाकू शकता, एव्हरेस्ट वगैरेची जी 10 रुपयाला मिळते तेवढी पुडी एवढ्या चिकनसाठी वापरू शकता. पण माझे गरम मसाले स्ट्रॉंग असल्या कारणाने मी ती वापरलेली नाही आहे. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे बघा. कांद्याची ग्रेव्ही जी असते ना त्याला हळूहळू कलर पण येणार, लगेचच तुम्हाला असं त्याचं लालसर कलर दिसणार नाही. आणि अगदी घट्ट पण भाजी लगेच होत नाही, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. त्यावेळेस भाजीनंतर पाणी टाकल्यानंतर पण घट्टसर होते. तर आता बघा मसाला एकदम तेल सुटेपर्यंत परतला आहे. मसाल्यापुरतंच मीठ टाकायचं आहे, कारण आपण चिकनमध्ये आधी मीठ टाकून घेतलेलं आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये. तर आता आपल्याला मसाल्याच्या चवी इतकं मीठ टाकायचं आहे. तर आता बघा जे चिकन शिजवलेलं सूप होतं त्यातलं मी काही मुलाला वाटीभर दिलं आणि बाकीचं सूप आणि त्यातले थोडे पीस शिल्लक ठेवलेत, बाकीचे मी पीस याच्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला कमी जास्त किती लागतं आहे तर गरम पाणीच ॲड करायचं आहे. आणि एक 15 मिनटं मला ना हे मंद आचेवर शिजायचं आहे, जेणेकरून कांदे टाकलेले, दुसरं वाटण आपल्याकडे कोणतं नाही आहे त्याला, तर ते जसजसं थंड होईल तसतसं ती ग्रेव्ही आळत जाते आणि घट्टसर अशी होते. आणि त्याला तरी पण नंतरच येईल, असं थंड झाल्यावर थोडंसं उकळी व्यवस्थित आल्यानंतर तरी येईल त्याला कमी गॅसवर. तर बघा अशा पद्धतीने चिकन शिजलं गेलं आहे. लेग पीसच्या वरचं आवरण निघलं की समजायचं हे चिकन पूर्णपणे शिजलं गेलेलं आहे, आपल्याला चाफून बघण्याची पण गरज नाही आहे. तर कोथिंबीर टाकली आहे. एक 10 मिनिट जाऊन द्यायचे आहेत, म्हणजे ग्रेव्ही अजून आपली घट्टसर अशी होईल. तर बघा खूप जास्त मसाला वगैरे भाजण्याचं झंझट न करता अगदी लालसर कलरवर चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण नक्की करा. Thank you.